हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 7वा अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. चौथ्या श्लोकाचं आपण तात्पर्य आज दुसऱ्या ओळीपासून वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
भौतिक शक्तीला प्रकृती असे म्हणतात. जसं आहे ना भिन्ना प्रकृती, तर प्रकृतीचा शब्दशः अर्थ आहे बघा शक्ती, किंवा सात्वत तंत्रात सांगितल्याप्रमाणे भगवंतांच्या विविध पुरुष अवतारांची शक्ती असे म्हणतात. तर एक तर आपल्याला कळलं की पुरुष अवतारांची शक्ती सुद्धा या भौतिक शक्तीला म्हटलं जातं. तर इथे एक श्लोक दिला आहे, तो वाचूया. सात्वत तंत्रामधला श्लोक आहे. विष्णोस्तु त्रीणि रूपाणि पुरुष आख्यानि अथो विदुः एकं तु महतः स्रष्ट द्वितीयं तु अंडसंस्थितं तृतीयं सर्वभूतस्थं तानि ज्ञात्वा विमुच्यते. भाषांतर: प्राकृत सृष्टीच्या निर्मितीकरिता भगवान श्रीकृष्णांचे विस्तारित रूप तीन विष्णू रूपे धारण करते. पहिले महाविष्णू हे रूप महत्तत्व नावाच्या संपूर्ण भौतिक शक्तीची निर्मिती करते. दुसरे गर्भोदकशायी विष्णू हे रूप प्रत्येक ब्रह्मांडांमध्ये वैविध्यपूर्ण निर्मिती करण्यासाठी प्रवेश करते. तिसरे क्षीरोदकशायी विष्णू हे रूप सर्व ब्रह्मांडांमध्ये सर्वव्यापी परमात्मा म्हणून विस्तारित होते. परमात्मा हा अणूंमध्येही उपस्थित असतो. जो कोणी या तीन विष्णू रूपांना जाणतो तो भौतिक जंजाळातून मुक्त होतो. तर भाषांतर तर भरपूर मोठं आहे, थोडेसे या श्लोकाचे शब्द जाणून घेऊया म्हणजे आपल्याला नीटपणे कळेल. इथे काय म्हटलं आहे शेवटी, जो कोणी या तीन विष्णू रूपांना जाणतो तो भौतिक जंजाळातून मुक्त होतो. तर आपल्या सगळ्यांनाच या भौतिक जंजाळातून मुक्त व्हायचंय, जन्म मृत्यू जरा व्याधीच्या चक्रातून मुक्त व्हायचंय. आणि म्हणून हे जे तीन विष्णू रूप आहेत, तीन पुरुष अवतार आहेत, त्यांच्याबद्दल आपण नीटपणे जाणून घेऊया.
तर सुरुवातीपासून बघूया आपण की भगवान श्रीकृष्ण हे संपूर्ण आध्यात्मिक आणि हे भौतिक सृष्टी आहेत, सगळ्याचेच सर्व कारण कारण आहेत. म्हणजेच काय, सगळं काही भगवंतांमधूनच प्रकट होतं. जसं ब्रह्माजी ब्रह्मसंहितेत भगवान श्रीकृष्णांची स्तुती करताना म्हणतात ना, ईश्वर परम कृष्ण सच्चिदानंद विग्रह. तर भगवंत आहेत ते कसे आहेत? सच्चिदानंद विग्रह आहेत, परमेश्वर आहेत आणि सर्व कारण कारणम पण आहेत. तर असे जे भगवान श्रीकृष्ण आहेत त्यांच्याविषयी या वैदिक शास्त्रात माहिती दिली आहे की भगवान श्रीकृष्ण आहेत त्यांचा सर्वप्रथम विस्तार हे बलरामजी आहेत. म्हणजे प्रथम कोण आहेत? भगवान श्रीकृष्ण. त्यांचा सर्वप्रथमचा विस्तार कोण? बलरामजी आहेत. बलरामजींमधून पहिलं चतुर्व्यूह प्रकटतं. तर चतुर्व्यूह म्हणजे काय आहेत? त्यांमध्ये चार रूप आहेत, वासुदेव, संकर्षण, प्रद्युम्न आणि अनिरुद्ध. तर हे कसं लक्षात ठेवायचं हे पण आम्हाला सत्यवती माताजींनी शिकवलं होतं. तर व्हेस्पा नावाची एक स्कूटर होती पूर्वी, त्याचं स्पेलिंग होतं VESPA, Vespa. तर व्हेस्पा या शब्दातला ई दुसरं अक्षर आहे ते काढून टाकलं तर राहतं VSPA. यावरून हे चतुर्व्यूह आहे त्याची नावं आपण लक्षात ठेवू शकतो. V म्हणजे वासुदेव, S म्हणजे संकर्षण, P म्हणजे प्रद्युम्न आणि A म्हणजे अनिरुद्ध. तर हे पहिलं चतुर्व्यूह आहे ते बलरामजींमधून प्रकटतं आणि यामधले जे संकर्षण आहेत त्यांच्यामधून नंतर पुढे दुसरं चतुर्व्यूह प्रकटतं. त्यांची पण नावं तशीच आहेत, वासुदेव, संकर्षण, प्रद्युम्न आणि अनिरुद्ध. तर आता हे जे दुसरे संकर्षण आहेत त्यांना म्हटलं जातं ते बलरामजींचं महासंकर्षण रूप आहे. तर हे जे महासंकर्षण रूप आहे त्यातूनच सर्व विविध विष्णू आहेत ते प्रकट होतात. तर आपण ज्यांची आता चर्चा करत आहोत ते तीन पुरुष अवतार आहेत, ते सुद्धा या महासंकर्षण रूपामधूनच प्रकटतात. तर ही आपली प्राथमिक माहिती झाली. आता हा जो श्लोक आहे त्याचं पहिले शब्द आहेत बघा, विष्णोस्तु त्रीणी रूपाणी, म्हणजे भगवान विष्णू त्रिणी म्हणजे तीन रूपात, त्रिणी रूपाणी तीन रूपात प्रस्तुत होतात. आणि पुढे म्हटलं आहे विदुहू, अगदी शेवटी म्हटलंय बघा पहिल्या ओळीत विदुहू. विदुहू म्हणजे कोण? जे बुद्धिमान विद्वान जन आहेत ते या तीन रूपांना काय म्हणता आहेत? पुरुष, पुरुष आख्या. इथे बघा पहिल्याच ओळीत शेवटी आहे पुरुष आख्या पुरुष आख्या अन्यथो विदुहू असं म्हटलं आहे. त्याचा अर्थ असा आहे की विद्वान जन आहेत ते या भगवान विष्णूंच्या तीन रूपांना पुरुष अवतार असं म्हणतात. एवढं आपल्याला कळलं. आता दुसरी ओळ बघूया. एकम तू महतः स्रष्ट. तर एकम, एकम म्हणजे काय? जे पहिले पुरुष अवतार आहेत त्यांनी महत तत्वाची सृष्टी केली. एकम तू महतः स्रष्टम. तर पहिला जो पुरुष अवतार आहे त्यांनी महत तत्वाची सृष्टी केली. तर ते जाणून घेऊया. ते कोण आहेत? पहिला पुरुष अवतार म्हणजे कारण उदक शाई विष्णू, ज्यांना महाविष्णू पण म्हटलं जातं. पुढे वाक्य आहे ते वाचूया. द्वितीयम तू अंड संस्थितम. तर दुसरे जे पुरुष अवतार आहेत ते अंड संस्थितम म्हणजे ते हे जे पहिले जे कारणोदकशायी विष्णू आहेत ते त्यांच्या शरीरातनं जेव्हा ते म्हणजे श्वास नाकातनं सोडतात तेव्हा त्यांच्या शरीरातनं अनेक सारे रोमछिद्रातनं अनेक सारी ब्रह्मांड बाहेर पडतात. तर त्या ब्रह्मांडामध्ये द्वितीयम तू अंड संस्थितम म्हणजे हे जे दुसरे पुरुष अवतार आहेत ते या ब्रह्मांडामध्ये स्थित होतात. तर दुसरे पुरुष अवतार हे कोण आहेत? गर्भोदकशाही विष्णू आहेत. आपण भाषांतरात आताच वाचलं बघा, ह्या तीन ओळीच्या श्लोकाचं जे भाषांतर आहे त्याची दुसरी ओळ आहे अगदी शेवटी, तिथे वाचते मी. दुसरे गर्भोदकशाही विष्णू हे रूप प्रत्येक ब्रह्मांडामध्ये वैविध्यपूर्ण निर्मिती करण्यासाठी प्रवेश करते. आता मी तिसरी ओळ वाचते. तृतीयम सर्व भूतस्थम. तिसरे पुरुष अवतार हे सर्व भूतस्थम म्हणजे सर्व जीवांच्या हृदयात राहतात. त्यांना म्हटलं जातं क्षीरोदकशायी विष्णू. आणि पुढे म्हटलं आहे तानी ज्ञात्वा विमुच्यते. तानी म्हणजे त्यांना, म्हणजेच या तीन पुरुष अवतारांना, या विष्णू रूपांना. पुढे आहे ज्ञात्वा, जो जाणतो, विमुच्यते तो भौतिक जंजाळातून, जन्म मृत्यू जराव्याधीतून मुक्त होतो. तर आपण जे हे वाचलं भाषांतर त्याच्या दुसऱ्या ओळीत दिलंय बघा, पहिले महाविष्णू हे रूप महत्तत्व नावाच्या संपूर्ण भौतिक शक्तीची निर्मिती करते. तर हे महत्तत्वाची सृष्टी होणे, निर्मिती होणे म्हणजे काय आहे, महत्तत्व म्हणजे काय आहे ते जाणून घेऊया. तर हे जाणण्याच्या मागे उद्देश काय आहे, कारण आपल्याला ह्याचा उल्लेख पुढे वारंवार येणार आहे, त्यामुळे हे जाणणं आपल्याला आवश्यक आहे. तर आध्यात्मिक जगत जे आहे त्याला म्हटलं जातं की हे चित्त आकाशामध्ये स्थित असतं आध्यात्मिक जगत. तर तिथे विविध वैकुंठ असतात आणि या वैकुंठांच्या अगदी वर गोलोक वृंदावन असतं, जिथे भगवान श्रीकृष्ण आपल्या सहकाऱ्यांबरोबर पार्षदांबरोबर राहतात आणि नित्य लीला करत असतात. तर हे जे चित्त आकाश आहे त्याच्या एका बाजूला खाली एक ढग असतो, म्हणजे असं एका ढगाच्या रूपामध्ये भगवान श्रीकृष्ण एक समुद्राची निर्मिती करतात. तर एक समुद्र निर्माण करतात, त्या समुद्राचं नाव आहे कारण उदक सागर. तर या समुद्रामध्ये अनंत शेष जे आहेत ते नाग, अनंत शेष नाग आहेत, ते शय्या निर्माण करतात, म्हणजे अनंत शेषाची शय्या तिथे निर्माण होते. आणि त्यावर हे जे कारण उदक शायी विष्णू आहेत, पहिला पुरुष अवतार ज्यांना महाविष्णू पण म्हटलं जातं, ते पहुडतात, विश्रांती घेतात. तर हे कोण आहेत? भगवान श्रीकृष्णांचं पहिले पुरुष अवतार आहेत, हे विष्णू रूप आहे. तर त्यांच्याबद्दल म्हटलं आहे की ते काय करता आहेत. इथे पहिल्या ओळीत जर आपण बघितलं तर इथे भाषांतराच्या लिहिलंय बघा, प्राकृत सृष्टीच्या निर्मिती करता. तर प्राकृत सृष्टीच्या निर्मिती करता हा पहिला अवतार होतो. म्हणजेच काय आहे, भौतिक जगताची निर्मिती आहे, त्यासाठी हा पहिला पुरुष अवतार ज्याला महाविष्णू म्हटलं जातं तो अवतार प्रकट होतो. आणि इथे पुढे म्हटलं आहे दुसऱ्या ओळीत, पहिले महाविष्णू हे रूप महत्तत्व नावाच्या संपूर्ण भौतिक शक्तीची निर्मिती करतात. तर भौतिक प्रकृती ही कोण आहे? भगवंतांची ही शक्ती आहे. आणि भौतिक प्रकृतीची जी अव्यक्त अवस्था असते त्याला म्हटलं जातं प्रधान तत्व. तर अव्यक्त अवस्था म्हणजे काय आहे? भौतिक प्रकृती कार्यरत नाहीये, स्थिर आहे. तर भौतिक प्रकृतीची जी अव्यक्त अवस्था आहे त्याला म्हटलं जातं प्रधान किंवा प्रधान तत्व. तर ही भौतिक प्रकृती आहे ती शाश्वत आहे, भगवंतांची ती शक्ती आहे आणि भगवंतांच्या इच्छेनुसार ती कधी अव्यक्त रूपात कधी व्यक्त अवस्थेत येत असते. तर या भौतिक प्रकृतीच्या अव्यक्त अवस्थेला प्रधान तत्व असं म्हटलं जातं. तर या प्रधान तत्वामध्ये ही जी भौतिक प्रकृती आहे तिचे तीन गुण असतात, जे आपण नावं जाणतो, सतोगुण, रजोगुण आणि तमोगुण. तर हे जे तीन गुण आहेत ते या भौतिक प्रकृतीचे तीन गुण आहेत ते प्रधान तत्वामध्ये अगदी सममात्रेत असतात. म्हणजेच काय आहे, त्यांचं प्रमाण असतं ते सम असतं, एकमेकांशी सम. तर जसं जेव्हा मी इडली करते आहे तर मी 3 वाट्या तांदूळ घेते आणि 1 वाटी डाळ घेते, तर ते प्रमाण कसं असतं, 3:1 असं असतं. तसंच इथे हे गुणांचं प्रमाण कसं आहे, 1:1:1. म्हणजेच या प्रधान तत्वामध्ये म्हणजेच भौतिक प्रकृतीच्या अव्यक्त अवस्थेमध्ये 3 गुणांचं प्रमाण 1:1:1 असं असतं, म्हणजेच समान अवस्थेत असतं. तर अशा अवस्थेमध्ये ही जी भौतिक सृष्टी आहे ती काही प्रकट होत नाही. एवढं आपल्याला कळलंय. तर एक उदाहरण देऊन समजवलं जातं की जसं एखादा पती आपल्या पत्नीच्या गर्भाशयात बीजाची स्थापना करतो आणि त्यानंतर त्या पत्नीला काही काळानंतर बाळ होतं, तसंच हे जे पहिले पुरुष अवतार आहेत कारण उदक शाई विष्णू, जे कारण उदक समुद्रामध्ये पहुडले आहेत, ते हे जे प्रधान तत्व आहे त्यावर म्हणजेच काय आहे, भौतिक प्रकृतीवर आपला दृष्टिक्षेप टाकतात. दृष्टिक्षेप टाकतात म्हणजे काय करतात, भगवंत आहेत ते, हे जे महाविष्णू आहेत ते प्रधान तत्वाकडे पाहतात. हे महाविष्णू या दृष्टिक्षेपातून या प्रधान तत्वामध्ये कालशक्ती आणि जीवशक्ती टाकतात. म्हणजेच काय आहे, कालशक्ती आणि जीवशक्तीला प्रधान तत्वामध्ये स्थापित करतात. जसं एक पती आहे तो आपल्या पत्नीच्या गर्भाशयात बीज स्थापित करतो, तशा रीतीने हे असतं. तर आता या प्रधान तत्वातील जे तीन गुण आहेत, जे आतापर्यंत कसे होते, समान प्रमाणात होते, शांत होते, ते गुण महाविष्णूंच्या या दृष्टिक्षेपामुळे क्षोभित होतात. म्हणजेच काय होतं, त्यांच्यात क्षोभ होतो, एजिटेट होतात ते, त्यामध्ये डिस्टर्बन्स होतो, ते खालीवर खालीवर होऊ लागतात. म्हणजेच त्या गुणांमध्ये स्पर्धा, कॉम्पिटिशन सुरू होते, मोठी हालचाल सुरू होते आणि आता यामधूनच महत्तत्व प्रकट होतं. म्हणजे ज्यामध्ये गुणांची हालचाल सुरू आहे आणि कालशक्ती आणि जीवशक्ती आहे, याला महत्तत्व असं म्हणतात. म्हणजेच महाविष्णूंनी भौतिक प्रकृतीच्या अव्यक्त अवस्थेवर म्हणजेच प्रधान तत्वावर दृष्टिक्षेप टाकल्याने महत्तत्वाची निर्मिती होते आणि यातूनच पुढे भौतिक सृष्टीच्या निर्मितीची क्रिया सुरू होते. तर कुणाला हे जर जास्त विस्तृतरित्या वाचायचं असेल तर श्रीमद भागवतम 3.10.15 पासून हे सगळं ज्ञान दिलेलं आहे आणि ते 3.10.29 पर्यंत सगळं डिटेल वर्णन आहे. प्राकृतिक सृजनासाठी भगवंतांपासून प्रकट झालेल्या पहिल्या निर्मितीस महत्तत्व म्हटले जाते. तर महत्त्व म्हणजे काय आहे? प्राकृतिक सृजन व्हायचं आहे. म्हणजेच काय आहे, भाषांतरात सुरुवातीलाच वाचलं आपण की प्राकृतिक सृष्टीची निर्मिती व्हायची आहे आणि त्यामुळे काय आहे, भगवंतांपासून प्रकट झालेली ही जी पहिली निर्मिती आहे त्याला म्हटलं जातं महत्तत्व. तर सारांश रूपात 4 ओळीत आपण हे सगळं वाचलंय ते बोलू शकतो की जे प्रधान तत्व आहे, ज्याला प्रधान पण म्हणतात, ही भौतिक प्रकृतीची अव्यक्त अवस्था आहे. यात प्रकृतीचे 3 गुण समान मात्रेत प्रमाणात असतात आणि म्हणून सृष्टीची निर्मिती होत नाही. महाविष्णू जे कारण उदकशाही विष्णू आहेत ते या प्रधान तत्वावर दृष्टिक्षेप टाकतात. त्यावेळी कालशक्ती आणि जीवशक्तीचे त्यात स्थापित करतात आणि त्यामुळे 3 गुणांमध्ये क्षोभ उत्पन्न होतो आणि तिथे महत्तत्व प्रकटतंय. तर प्रधान तत्व आहे ते कायम राहतं, त्यामुळे त्या प्रधान तत्वाची सृष्टी झाली आहे असं कधीच म्हटलं जात नाही. <clears throat> तर असं हे जे महत्तत्व प्रकटलं आहे तर त्यामध्ये काय काय प्रकट होतं हे सगळं श्रीमद भागवतमच्या 3.10.15 पासून पुढे सगळं वर्णन आहे. तर हे मी तुम्हाला आत्ताच का सांगते आहे की आपण जेव्हा आता पुढे तात्पर्य वाचणार आहोत ते ह्याचा सगळ्यांचा उल्लेख येणार आहेत, वेगवेगळ्या निर्मिती होतात त्याचे थोडक्यात वर्णन प्रभुपादांनी दिलं आहे. पण ते सगळं कसं आलं, काय आलं ते आपण आत्ताच काही ओळींमध्ये जाणून घेऊया, जेणेकरून आपला गोंधळ होणार नाही. तर <clears throat> त्या तिथे श्रीमद भागवतम 3.10.15 मध्ये म्हटलं आहे, प्राकृतिक सृजनासाठी म्हणजेच भौतिक सृष्टीच्या निर्मितीसाठी भगवंतांपासून प्रकट झालेल्या पहिल्या निर्मितीला महत्तत्व म्हणतात. तर आपण हे नीटपणे जाणून घेतलंय. दुसरी निर्मिती मिथ्या अहंकाराची आहे. तर असं हे आता भौतिक जगत सगळी सृष्टी निर्माण करायची आहे तर स्टेप बाय स्टेप पायरी पायरीने एक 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 गोष्टी निर्माण केल्या जातात, ते सगळं वर्णन आहे. पहिली निर्मिती म्हणजे महत्तत्व, दुसरी निर्मिती ही आहे मिथ्या अहंकाराची असते. त्यामध्ये भौतिक घटक, भौतिक ज्ञान आणि भौतिक क्रिया या सगळ्या उत्पन्न होतात.
पुढे 3.10.16 मध्ये सांगितलंय की तिसरी निर्मिती जी होते त्यामध्ये 5 तन्मात्रा आणि 5 पंचमहाभूत असतात ते उत्पन्न झाले. तर तन्मात्रा म्हणजे आपल्याला माहिती आहे इंद्रिय विषय पण त्याला म्हटलं जातं. शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध आणि त्यातूनच पंचमहाभूत उत्पन्न झालेत. म्हणजे कशा रीतीने, तर जो शब्द आहे, शब्द ही जी तन्मात्रा आहे त्यामधून आकाश तत्व प्रकटलं. मग त्यामध्ये स्पर्श ही तन्मात्रा मिसळली गेली आणि त्यामुळे पुढे वायू तत्व प्रकटलं. आता त्यामध्ये रूप ही तन्मात्रा मिसळली गेली आणि त्यामुळे अग्नि तत्व प्रकटलं आणि त्यामध्ये रस ही तन्मात्रा मिसळली गेली आणि जल तत्व जे आहे ते प्रकटलं आणि त्यामध्ये गंध ही पाचवी तन्मात्रा मिसळली गेली आणि पृथ्वी तत्व प्रकट झालं. अशा प्रकारे पंचमहाभूत प्रकटली गेली, उत्पन्न झाली. आता पुढे म्हटलं आहे चौथी निर्मिती झाली, त्यामध्ये 5 ज्ञानेंद्रिय. कोणती ज्ञानेंद्रिय? कान, त्वचा, डोळे, जीभ आणि नाक. 5 कर्मेंद्रिय, हात, पाय, वाणी म्हणजे जी जीभ बोलण्याचं कार्य करते ती, आणि मलमूत्र विसर्जन इंद्रिय असतात ती तयार झाली. तर अशा प्रकारे ह्या सगळ्या विविध पायरी पायरीने निर्मिती झाल्या. तर हे आपण वाचलं श्रीमद भागवतम 3.10.15 ते 29 या श्लोकांमधली माहिती. तर अशा प्रकारे हे जे महत्तत्व काय आहे ते जाणलं. आणि आता आपण इथे जे सांगितलं आहे गर्भोदकशायी विष्णूंचं, त्याच्याबद्दल माहिती करून घेणार आहोत.
आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. उद्याच्या भागात आपण भगवंतांचा दुसरा पुरुष अवतार गर्भोदकशायी विष्णू यांच्याबद्दल जाणून घेऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.